हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, मीनाक्षीस रेसिपीमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वांकडेच काही ना काही शिळं राहतं, तर कधीकधी भातसुद्धा शिळा आपल्याकडे उरतो, तर आपण काय करतो, फेकून देतो. फेकून न देता आज भन्नाट रेसिपी आपण बघणार आहोत की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना ही रेसिपी आवडेल. तर खूप सोप्या पद्धतीने अवघ्या 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे माझ्याकडे रात्रीचा शिळा भात एक वाटी उरलेला आहे, तर म्हटलं याचं काहीतरी बनवावं. तर बघा, इथे मी एक मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. संपूर्ण मी जेवढा उरलेला भात आहे ते मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलेला आहे. 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या स्किपसुद्धा करू शकता. आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक वाटी दही. नंतर घेतलेले आहे 3 लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं. हे छान आपण बारीक वाटून घेऊया. तर बघा, सुरुवातीला मी बिना पाण्याचं वाटलेलं आहे आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आणखीन छान बारीक करून घ्यायचं आहे. तर जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही ठेवायचं आहे. रवाळ आपल्याला दळून घ्यायचं आहे. तर हे भाताचं बॅटर आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं मिक्सरचं पॉट धुवून पाणी टाकून घेऊया. तर नंतर घेतलेलं मी ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा टाकल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ पाहून टाकायचं आहे, कारण की आपण भातामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तर हे छान आपण मीठ फेटून घेऊया. तर आता या बॅटरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण की रवा असल्यामुळे रवा पाणी सर्व शोषून घेतो, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा खाण्याचा सोडा. एकजीव करून फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि फेटल्यानंतर तर इथे मी एक ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं आणि छान पसरवून घ्यायचं आहे पूर्ण तेल. नंतर आपल्याला या भाताचं बॅटर पूर्ण या ताटामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर थोडंसं टॅप करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामधली हवा बाहेर पडेल. तर बघू शकता तुम्ही. तर बघा, सुरुवातीला आपल्याला पाणी स्टीम करून घ्यायचं आहे. तर बघा, मी स्टँडसुद्धा ठेवलेला आहे, त्यामध्ये पाणी छान उकळून घेतलेलं आहे. तर हे ताट आपल्याला या कढईमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, 10 मिनिट झालेले आहे. तर आपलं भाताचं बॅटर छान शिजलेलं आहे. तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा, थंड झालेलं आहे आणि चाकूच्या मदतीने आपल्याला छान वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर सुरुवातीला साईडच्या कडा सोडून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या वड्या छान पडतील. तर बघू शकता तुम्ही किती छान मस्त अशा वड्या पडलेल्या आहे. मऊ लुसलुशीत अशा या वड्या झालेल्या आहे. कुणालाही वाटणार नाही की हे उरलेल्या भातापासून आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त अशा मऊ लुसलुशीत ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता तुम्ही, तर मी असंच खाणार आहे टोमॅटो सॉससोबत. तर तुम्हाला जर तडका द्यायचा असेल तर तडकासुद्धा देऊ शकता. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंग, थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि तडका तयार करायचा आहे. आणि आपल्याला या भाताच्या वड्यावर टाकायचे आहे. तर बघा, झटपट 10 मिनिटात ही रेसिपी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही शिळ्या भाताची रेसिपी? तर तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि कशी झाली तर मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.